इथे आम्ही बनवत होतो फुलोरा, कारण की आजचा नवरात्रीचा सप्तमी म्हणजे सातवा दिवस आहे. तर इथे सगळं पापड, करंजी, भजी, तर असं म्हणजे सगळे असे नऊ प्रकारचे पदार्थ असे हे धाग्यात ओवून ते असं देवीसमोर त्यांना नैवेद्यासारखं असं दाखवायचं असतं. त्याला आम्ही फुलोरा असं बोलतो. तुमच्या इथे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे माझी मावनासारखे मध्ये मध्ये तिला हे करायचं होतं, तर ते सारखं तिचं चालू होतं ते. तर हे सगळं इथे झाल्याच्या नंतर मग ते सगळं आम्ही तिथे देवीच्या इथे लावून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे केली आम्ही. आणि इथे मी मोबाईलमध्ये बघूनच आरती बोलत होते, कारण की मध्ये मध्ये शब्द चुकतात तर नको ते शब्द चुकायला. तर मग ते स आरती वगैरे करून घेतली. नंतर माझ्या सासूला नंदेला चहा वगैरे दिला आणि मी माझी माझी कामं करून घेतली. तर असा होता आजचा दिवस. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय.